अजून आम्हाला चोर दरोडेखोरच अजून ठरवतात, पण आमच्यासारखी इमानी इतबारी माणसं नाही जन्माला आलेली. तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय कधी राहणार नाही.
महाराष्ट्रामध्ये रामोशी समाजाला संघटित करणे आणि समाज एकत्रीकरण करणे आणि समाजाला चांगल्या प्रकारे न्याय देणे आणि समाज मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या सर्व संघटना, 16-17 संघटना आणि महाराष्ट्रातील सगळे अनुभवी नेते आज धनवटे आबाच्या पाठीमागे उभा राहून एक राजकीय नेतृत्व तयार करण्यासाठी आम्ही पराकाष्ठा करत आहोत. निस्वार्थी माणूस या महाराष्ट्रात कोण असेल तर धनवटे आबा आहे. गेले 10-12 वर्षामध्ये समाजाची फार मोठी पिळवणूक झालेली आहे, समाजाची फसवणूक झालेली आहे. ही कुठंतरी आम्ही चूक केली, ती चूक भरून काढण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व समाज एकत्र करण्याचं काम परत आणि आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आमच्याबरोबर आमचे मार्गदर्शक आप्पा चव्हाण आहेत, बाकीचे सर्वच जुने नेते मंडळी आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन समाज जागृती करण्याचं काम इथून पुढे मोठ्या प्रमाणात केलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगू.
आज या एवढ्या मोठ्या शहरामध्ये आज हा रामोशी समाज एकत्र आलेला आहे, याला कारण अशी इतकी मोठी आहे की या समाजाचं कधीही कुणीही सरकारने विचार केलेला नाही आहे. पहिली गोष्ट का तर रामोशी समाज अजूनही आम्हाला सरकार बघताना काळ्या चष्म्यातूनच बघतोय, पांढऱ्या चष्म्यातून बघत नाही. अजून आम्हाला चोर दरोडेखोरच अजून ठरवतात, पण आमच्यासारखी इमानी इतबारी माणसं नाही जन्माला आलेली. शिवाजी महाराजांच्या पासून तर आतापर्यंत आमच्या समाजाचा वापरच केलेला आहे आणि अजून बी वापरच चाललेला आहे. तेव्हा इथून पुढे सुद्धा सरकार न्याय दरबाराने आमचा विचार करावा, नाही तर आम्ही सुद्धा आमची तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय कधी राहणार नाहीये. तेव्हा रामोशी समाजावरती शासनाने, कुठल्या नेत्यांनी, कुठल्या तुम्ही पक्षांनी आमच्यावरती जर बारीकपणे जर विचार केला आणि जर आम्हाला न्याय दिला तरच आम्ही सुद्धा तुमच्या विचाराने राहू, नाही तर आम्ही आमच्या आम्हाला रस्ते मोकळे आहेत असं परखडपणे आम्ही तुम्हाला बोलतो आणि थांबतो. जय मल्हार, जय उमाजी नाईक.
महाराष्ट्रामध्ये BBR समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचा एक जनसंपर्क दौरा करण्याचं समितीच्या वतीने ठरवलं. त्याची सुरुवात आज लोणंद या ठिकाणाहून झालेली आहे. त्याचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी दहिवडी या ठिकाणी भेट देत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरड बेरड रामोशी समाजाची संपूर्ण परिस्थिती पाहता.
आजही उमाजी नायकांची जयंती शासकीय हा एक महत्त्वाचा निर्णय सोडला तर आजही समाजासाठी बऱ्याच गोष्टी म्हणण्यापेक्षा 90%पेक्षा बऱ्याच गोष्टी आजही अपुऱ्या आहेत. अनेक भागामध्ये आजही प्रचंड प्रमाणात बेरोजगारीची समस्या आहे. काही ठिकाणी गरिबीची तर भयानक परिस्थिती आहे. पोलीस स्टेशन आणि त्यामध्ये खास करून रामोशी समाज आणि बेरड समाज ह्या लोकांच्यावर ठिकठिकाणी आजही नको असणारे गुन्हे दाखल आहेत. काही लोकांच्यावर नाहक पद्धतीचे अन्याय होत आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी आजही इनाम जमिनी जे मिळालेल्या आहेत त्याच्यावर भोगवटा क्रमांक 2 अशा पद्धतीने नोंदी आहेत. कुणी जर कर्ज काढायला गेले तर त्याच्या संदर्भात तिथेही अडचणी निर्माण होत आहेत. आजही अनेक ठिकाणी जर शेतीचे प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक धनधांडग्यांनी जमिनी लाटलेल्या आहेत. आजही बऱ्याच ठिकाणी कमी ज्या ठिकाणी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी अन्याय बी होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. असे अनेक प्रश्न आहेत. त्यानंतर आरक्षणाचा जो विषय आहे तो तर आहेच, पण लोकसंख्येचा विचार करता VJNTमध्ये अ मध्ये काही लोक बसलेली त्याचे टक्के 2% बी नाही. निवडणुकीच्या माध्यमातून किंवा राजकीय आरक्षणामध्ये ह्या सगळ्या VJNTला OBCमध्ये टाकले. आज OBCची परिस्थिती आज पाहिली तर त्यामध्ये कुणबी, मराठा किंवा अनेक जातींचा त्या ठिकाणी समावेश झालेला आहे. OBCमधून जरी समजा ह्या समाजाचा कोणी उभे राहिलाच तर तो निवडून येणं फार मुश्किल बाब आहे. असे अनेक प्रश्न आहे. सहकार क्षेत्रात जर आज पाहिलं तर VJNTसाठी राखीव जागा आहेत, परंतु तीच परिस्थिती राजकीय आरक्षणामध्ये पाहिलं तर OBCमध्ये आहे. म्हणजेच काय, OBCमध्ये जर VJNTमधला माणूस जर कधी उभा राहिला तर तो कसल्याच भावात निवडून येऊ शकत नाही. म्हणजे आजही समाजामध्ये किंवा लोकशाहीमध्ये VJNTवर सरळ सरळ अन्याय झालेला दिसतो. असे प्रचंड प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी सर्व समितीच्या माध्यमातून एक दौरा आयोजन करायचा ठरला. ह्या समितीचा मुख्य उद्देश 25 संघटना महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या ताकदीच्या ज्या आजपर्यंत काम करत होत्या 25-25 30-30 वर्ष, या सगळ्या एकत्र येऊन एकत्रित पद्धतीने शासकीय दरबारी लढा करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी महाराष्ट्राची जबाबदारी देत असताना सगळे बरोबर शिवाजी महाराजांचे जसे सेनापती होते तसे हे सेनापती सगळे बरोबर येऊन एक सुसंगत, एक चांगल्या पद्धती ताकदीची संघटना निर्माण करून, एक क्रांतिकारक संघटना निर्माण करून उद्याच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक BBR नावाची संघटना एक क्रांतिकारी संघटना म्हणून काम करेल अशा पद्धतीचा एक चांगल्या पद्धतीचा निश्चय करून आम्ही सगळे बाहेर पडलोय. एक काही दिवसामध्ये या संघटनेचा मोठा वटवृक्ष आपण सगळ्यांना बघायला भेटेल. त्याचा एक भाग म्हणून आम्ही आज सगळ्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी ठिकठिकाणी भेटतोय. त्याचा एक भाग तुमच्या या ठिकाणी चालू आहे.
जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आम्ही सकाळपासून सातारा जिल्ह्यात फिरतोय. फिरत असताना कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणं, समाजाचे जे प्रश्न आहेत ते जाणून घेणं आणि त्या प्रश्नाची सोडवणूक महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांच्याबरोबर चर्चा करून सोडवणं हा प्रमुख उद्देश आहे. जे जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेतच. ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी रामदास आबा असतील, एम एम नाना असतील, आप्पासाहेब असतील, आमचे रवी काका असतील, संजय नाना असतील, या सर्व नेतृत्वांच्या बरोबर ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की रामोशी समाजासाठी उमाजी नाईक महामंडळाची स्थापना करून आणि कोट्यवधी निधी आम्ही देऊ, हे सांगून एक वर्ष झालं, मात्र अजून अंमलात काय झालं नाही. काय वाटतं तुम्हाला?
5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी 5 कोटी रुपये निधी त्या भिवडी स्मारकावरती जाहीर केला होता, परंतु सुट्टे 15 पैसे सुद्धा दिलेले नाही खेळा टोकायला. काय अशी अवस्था झालेली आहे की ही प्रत्येक वेळेला समाजाला फक्त हातात ना आश्वासनच देण्याची कामं करतात आणि फसवण्याचंच काम करतात. आतापर्यंत समाजाला आमच्या सगळ्या पक्षांनी बी वापरलं आणि आज बी तोच व्यवसाय चालू आहे. चिल्लर उदर नोट इधर, तसं आमचं काम झालेलं आहे. मग आतापर्यंत अजून कवर हा समाजाला वापरणार आहे याचा मोठा आम्हाला विचार पडलेला आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.